मध्ये बनवलेली आहे पारंपरिक पद्धतीने दोन किलो गव्हाची कुरडई. पाहू शकता कशी तिप्पट फुलते, एकदम मस्त पांढरी शुभ्र, तुरटी वगैरे काही न वापरता आणि चीक घेण्याची एकदम सोपी पद्धत, कशी स्टेप बाय स्टेप माहिती सांगितलेली आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. पाहू शकता की ते एकदम पांढरे शुभ्र झालेले आहेत कुरडया आणि किती मस्त फुगतायत. वा, खूपच छान बनलेले आहेत. तुरटी वगैरे काही न वापरता आपले एकदम साध्या पद्धतीने एकदम पांढरे शुभ्र बनतात. एकदम परफेक्ट कृती आहे, सविस्तर माहिती सांगितलेली आहे. तर व्हिडिओ नक्की पूर्ण पहा आणि आवडला तर नक्की लाईक करा. मस्त झालेले आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, अन्नपूर्णा रेखा या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया. हे दोन किलो गहू घेतलेले आहेत, ते धुवून घ्यायचेत आपल्याला स्वच्छ आणि भिजत घालायचेत. गहू डब्यामध्ये भिजत घालायचे, शक्यतो स्टीलच्या डब्यामध्येच भिजवायचे, ॲल्युमिनियम किंवा पितळामध्ये नाही घालायचे भिजायला. आणि त्यामध्ये आता धुवून घ्यायचे आणि त्यामध्ये भरपूर पाणी घालायचे. धुवून झालेले आहेत, आता पाणी घालायचे गव्हाच्या वरती, गहू व्यवस्थित भिजतील अशा पद्धतीने घालायचे. आणि आपल्याला आता गव्हामधील रोज पाणी काढून घ्यायचे, म्हणजे कुरडई एकदम व्यवस्थित पांढऱ्या होतात. गव्हावरचे वरचे जे साल आहे त्याचा जो कलर आहे तो पाण्यामध्ये निघून येतो, पाहू शकता. अशाच पद्धतीने आपल्याला तीन दिवस पाणी काढायचे रोज आणि परत नवीन पाणी टाकून झाकण लावून ठेवायचे. हा पहिला दिवस, हा दुसरा दिवस पाहू शकता. दुसऱ्या दिवशी जास्त फेस आणि ते गव्हाच्या सालाचा कलर जास्त वर आलेला आहे. माझ्या अशा छान छान रेसिपी, पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला म्हणजे अन्नपूर्णा रेखा या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. ते दुसऱ्या दिवशीचं पाणी काढलेले म्हणजे तिसऱ्या दिवशी, आणि ह्यामध्ये आता परत तिसऱ्या दिवशी पाणी घालून ठेवायचे.
तीन दिवस पूर्ण झाले. त्यातलं पाणी काढून घ्यायचंय. पाणी काढून घ्यायचंय. जे हलके गहू आहेत ते सुद्धा वरती आलेत भिजल्यानंतर. आणि आता चेक करायचे. पाहू शकता चौथ्या दिवशी गहू असा फोडला की त्यामधील चीक बाहेर येतो. ही स्टेप लक्षात ठेवायची. पहा, चेक करताना गहू फोडून बघायचे. आणि आता त्यामधील व्यवस्थित धुवून पाणी काढायचे आपल्याला दोन वेळा, आणि म्हणजे त्याचा आंबट जो वास असतो तो कमी होतो. अशा पद्धतीने सर्व पाणी काढून घेतलेले आहे. आता त्याला गाळणीवर काढून घ्यायचे आपल्याला, म्हणजे त्यामधील पाणी निथळण्यासाठी. त्यावरती अजून पाणी घालायचे चांगलं, म्हणजे गव्हाचा जो सर्व वास आहे तो निघून जातो. हे काढून घ्यायचे असे. अशा पद्धतीने पाहू शकता एकदम बोडात फुटलेले आहेत गहू. शक्यतो गहू भिजत घातल्यानंतर ते असे उष्ण ठिकाणी ठेवायचे, म्हणजे व्यवस्थित भिजले जातात. हे अशा पद्धतीने हे सर्व व्यवस्थित गहू धुवून झालेले आहेत. त्यावरती आता थोडंसं मीठ घालायचे, म्हणजे तो चीक जो आहे तो असा चिकट बनत नाही, त्याला चिकी धावणं असं म्हणतात. आणि आपण याला आता मिक्सर ग्राइंडरमध्ये चीक काढून घेणार आहोत. आता मिक्सर ग्राइंडरमध्ये घेऊन आपल्याला फिरवून घ्यायचे, जास्त नाही फिरवायचे. हे आपलं मिक्सरचं मध्यम भांड आहे, त्यामध्ये घ्यायचे आणि पल्स मोडवरती चालू बंद चालू बंद करून तीन चार वेळा फिरवलं की काढून घ्यायचे, जास्त बारीक नाही करायचे. थोडंसं परत पाणी घालून फिरवून घ्यायचे. जास्त जर फिरवलं तर आपली कुरडई तांबूस कलर होऊ शकतो. हे पाहू शकता एकदम मस्त झालेले. गहू पण नाही राहिले पाहिजे अख्खे, नाहीतर आपला चीक वाया जातो. त्यामध्ये आता पाणी घालायचे पातेल्यामध्ये.
अशाच पद्धतीने काढून घ्यायचे आपल्याला. अर्धे काढलेले आहेत. आता हा अर्धे जे आपण गहू मिक्सरमध्ये फिरून घेतले ते लगेच आपल्याला धुवून घ्यायचे, नाहीतर आपला चीक तांबूस होतो. त्यामुळे दोन वेळा करणार आहे मी. आणि ह्यातलं असं पिळून घ्यायचंय. त्या दुसऱ्या पातेल्यामध्ये सुद्धा पाणी घालायचे, म्हणजे ते वरचा लेअर सुकल्या जात नाही चिकाचा, त्यामुळे लगेच टाकायचं असतं पाणी. हे असं सर्व आपल्याला पिळून घ्यायचं व्यवस्थित. ह्याला आता पुरणाची गाळणी थोडीशी मोठी, म्हणजे आपण ज्वारीचं पीठ गाळतो त्या गाळणीने गाळून घेतलं तरी चालतंय. ह्याला अशा पद्धतीने यातला सर्व चीक काढून घ्यायचा आपल्याला. राहिलेले पण गाळून घ्यायचे आपल्याला व्यवस्थित. आपण याला सर्व मिळून तीन वेळा धुणार आहोत, म्हणजे त्यातील सर्व चीक निघून येतो. मी गेल्या वर्षी पोस्ट केलेला तो चीक मशीनने घेतला होता. ती पण सोपी पद्धत आहे, पण त्याला मदतीला कोणीतरी लागतं. याला कोणाची गरज नाही, आपण स्वतः एकटे घेऊ शकतो. ते मशीन असल्यानंतर ते मशीन फिरवण्यासाठी एक लाग एक माणूस लागतो. आता हे दुसऱ्यांदा परत ह्यातलं धुवून घ्यायचे. हे अजून भरपूर घट्ट चीक आहे, आपल्याला अजून एक वेळा धुवून घ्यायचे. ह्याला परत गाळून घ्यायचे. कुरडई म्हणजे ला खूप पाच सहा दिवस लागतात त्याला. थोडीशी जास्त मोठी प्रोसेस आहे, पण तुम्ही अशा पद्धतीने जर बनवाल, पहिल्यांदा जरी बनवत असाल तरी तुम्हाला परफेक्ट कुरडई जमेल. आता हे तिसऱ्यांदा आपल्याला धुवून घ्यायचे. हे आता थोडंसं पातळ पाणी निघलेलं आहे, त्यामुळे आपल्याला एवढीच वेळ धुवून घ्यायचंय. मस्त. ते तिसऱ्यांदा पण आपल्याला पिळून घेतलेलं आहे आणि त्यावरती आता ही एकदम छोटी गाळणी असते, त्याला सोजीची गाळणी म्हणतात, ती खाली ठेवायची आणि वरती एक पुरणाची पहिल्या गाळणीपेक्षा छोटी बारीक ती ठेवायची आणि त्यामध्ये आपला हे सर्व पहिला तयार झालेला जो चीक काढलाय आपण तो गाळून घ्यायचा हळूहळू. तुम्ही कपड्याने सुद्धा गाळू शकता. अशा पद्धतीने हा गाळून घ्यायचा आहे आणि राहिलेला दुसरा जो आपला चीक आहे तो पण अशाच पद्धतीने मिक्सरमध्ये फिरवून त्याला गाळून घेतलेलं आहे. तीन वेळा धुवून नंतर गाळून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये संध्याकाळी अकरा वाजता मी वरचं वरचं पाणी काढून घेतले, त्यामुळे काय ना कुरडईला वास राहत नाही. संध्याकाळी पाणी काढून घ्यायचं आणि दुसरं पाणी टाकायचे. हळूहळू काढायचं एकदम, म्हणजे खालचा चीक खाल्ला गेला नाही पाहिजे. ते पाणी टाकून द्यायचे आणि अजून थोडंसं वरचं पाणी काढायचे आणि चीक यायला लागले की बंद करायचे आपल्याला. तर खालचं पांढरं पाणी यायला लागलेलं आहे. परत ह्याला हलवून घ्यायचे आणि त्यामध्ये आपल्याला परत अजून पाणी घालायचे. हलवून घ्यायचं, छान चांगलं फोडून घ्यायचं, म्हणजे चीक आहे ना खाली असं पॅक होत असतो, तर ते सर्व मिक्स करायचं, फोडून घ्यायचं आहे आणि परत त्यामध्ये पाणी घालायचे, म्हणजे सकाळपर्यंत व्यवस्थित आपला चीक पांढरा शुभ्र होतो आणि खाली बसतो. थोडंसंच पाणी घातले म्हणजे सकाळी काढताना जास्त. पाहू शकता एकदम मस्त बसलेलं आहे खाली. हळूहळू एकदम हलक्या हाताने आपल्याला वरचं वरचं पाणी काढून घ्यायचंय.
अशा पद्धतीने एकदम हळू पाणी काढून घ्यायचे. छान चीक बसलेलं आहे खाली आणि वरती पाणी कसं आलेलं आहे एकदम स्वच्छ काढून घ्यायचे. आता हे भांडं भरलेले, दुसरं एकदम खाली छोटीशी प्लेट घ्यायची, म्हणजे वरती उचलायची गरज नाही पाहिजे. अशा पद्धतीने आता चीक खाली यायला लागलाय, त्यामुळे बास करायचे आणि आपल्याला हे असंच राहू द्यायचे. अशा पद्धतीने पाणी काढून घेतले आता आणि बाकीचं सर्व चीक फोडून घ्यायचं आहे हाताने. अगोदर चमच्याने मोकळा करायचा आहे आणि फोडून घ्यायचा आणि मोजून घ्यायचं आपल्याला, म्हणजे त्याला जेवढा चीक आहे तेवढं पाणी ठेवायचं. हे परफेक्ट प्रमाण आहे. आणि कधी जर लागलंच जास्त तर मग नंतर उकळी आणून ठेवायचं पाणी, आणि जर कदाचित लागलं तर मग मोजून घ्यायचं आहे. हे एवढं पातेलं भरून आहे आपला चीक. पातेलं भरायला थोडंसं कमी आहे. पातेलं धुवून पाणी टाकलं थोडं, त्यामुळे थोडंसं कमी घेतलेलं आहे. आणि मी ॲल्युमिनियमच्या पातेल्यामध्ये शिजवून घेते, पितळाचा नाही आहे. आणि शक्यतो जर पितळाचा नसेल तर स्टीलच्या मध्ये हे वाळवण्याचे पदार्थ नाही शिजवायचे, नाहीतर बुडाला डागले जातात. स्टीलमध्ये व्यवस्थित शिजले जात नाही. हे जाड बुडाचं पातेलं आहे. हे मीठ घातलेलं आहे एक सव्वा चमचा, तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकता. तर उकळी आलेली आहे, आता हटून घ्यायचंय. तर चाटू आहे तसला, किंवा तुम्ही रवी किंवा लाटण्याच्या सहाय्याने सुद्धा हलवू शकता. मदतीला मुलाला घेतले. आता त्याला टाकल्या टाकल्या लगेच आपल्याला पटपट हलवायचे, नाहीतर गुठळ्या होतात. हे खूप मेन काम असतं चिक चिकामध्ये. पटपट पटपट हटावं लागतं, छान घट्ट होत नाही तोपर्यंत हलवत राहायचं. सुरुवातीला गॅस कमी होता, आता मी फुल फ्लेमवरती केलेला आहे, म्हणजे लवकर आळला पाहिजे आणि गाठी पण नाहीत होत. जास्त वेळ जर कमी फ्लेमवर ठेवला तर नंतर गाठी होऊ शकतात.
सारखं हटवायचं म्हणजे त्याच्या गाठी फुटल्या जातात, तसं आपल्याकडे असं हे करायचं चाटूनी. सर्व बाजूंनी हटून घ्यायचे. पाहू शकता आता गुठळ्या सर्व फुटलेल्या आहेत. आता गुठळ्या फुटल्यानंतर खाली घेऊन सुद्धा हटू शकता, गॅसच्या खाली घेऊन सारखं हलवायचे. आणि पाहू शकता आता सर्व व्यवस्थित हटून झालाय. आणि ही दोन तीन चमचे खसखस घातलेली, खसखसीमुळे कुरडई एकदम मस्त लागते आणि फुलते पण छान. मिक्स करून घ्यायचे आपल्याला आता खसखस घातल्यानंतर. आता पाण्याची बिलकुल गरज नाहीये. जर पाणी टाकायचंच असेल तर तर ह्या ह्या वेळेला पाणी घालायचे, परत नाही चालत पाणी घातलेलं. छान मिक्स झालंय. आता झाकून ठेवायची, वाफ घ्यायची पाच पाच मिनिट आणि मग नंतर परत हटून घ्यायचे आपल्याला. असं दोन तीन वेळा परत हटून घ्यायचे. पाहू शकता आता खालच्या साईडला कसा छान शिजलेला आहे, ट्रान्सपरंट दिसतो असा काचेसारखा. अजून बाकी थोडा वरची साईड पण ते परत व्यवस्थित हटून घेतलंय आणि ह्याला सर्व साईडनी पुसून परत थोडंसं वरून पाण्याचा हात लावून परत झाकून ठेवायचे. अशा पद्धतीने ठेवलं होतं. आता परत काढून परत एकदा हटून घ्यायचे. सर्व मिळून असं जवळजवळ लो फ्लेमवरती त्याला पस्तीस ते चाळीस मिनिट आपल्याला शिजवून घ्यायचे. चांगलं शिजलं तरच आपल्या कुरडया छान होतात, नाहीतर मग कुरडईचा कुरडई बनते पण नंतर भुगा होतो.
असं मस्त कडेने मध्ये पण व्यवस्थित आपल्याला हटून घ्यायचे. आणि आता पुसून घेतलंय आणि तवा ठेवलाय तापण्यासाठी. परत तव्यावरती मी दहा मिनिट त्याला लो फ्लेमवरती शिजवून घेतलेलं आहे. आणि आता लास्टला एक वेळा अजून चाटू द्यायचा आहे. पाहू शकता आता कलर चेंज झालेला आहे चिकाचा. हे असं पाणी लावून हातावर घ्यायचं, हाताला जर नाही चिकटला तर तो शिजला असं समजायचं. अजिबात चिकटला जात नाहीये. आणि आता उन्हामध्ये बनवून घ्यायच्यात. मी छोटी तार लावलेली, तुम्हाला हवी असेल तर मोठी पण लावू शकता. टेरेसवरती उन्हामध्ये मी बनवून घेते. एक प्लॅस्टिकचा कागद अंथरलाय, खाली कपडा आणि त्यावरती घ्यायचे आता पद्धतीने. वा मस्त होत आहेत. मी एकटीच आहे, मदतीला नाही कोणी बनवायला. वा अडीच अडीच येडे घ्यायचे म्हणजे कुरडई जास्त मोठी पण होत नाही आणि जास्त पातळ पण नाही होत, नाहीतर मग जास्त जाड होते आणि तळताना मध्ये अशी व्यवस्थित नाही तळल्या जात. मस्त जरा छोटासा आकार घेतला तरी चालेल. तर हे बनवून तयार झालेले आहेत सर्व दोन किलो गव्हामध्ये. आणि यांना आता वाळवून घ्यायचे दोन दिवसासाठी आपल्याला, असंच उन्हामध्ये. मस्त झाल्यात.
दोन दिवस उन्हामध्ये वाळवल्यानंतर हे पाहू शकता कशा मस्त फुलतायत पांढरे शुभ्र. वा, जबरदस्त झालेत. अशा पद्धतीने एकदा नक्की बनवून पहा आणि कशा झाल्या ते कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून सांगा. खसखशीमुळे तर अप्रतिम लागतात, त्याची चव खूप मस्त लागते खसखस घातल्यामुळे. पाहू शकता बिना तुरटी वापरता कशा पांढरे शुभ्र झालेले आहेत, मस्तच मस्त झालेले आहेत. तर तुरटी जर घातली तर असं खाताना दाताला चिकटतात, त्यामुळे तुरटी शक्यतो मी नाही वापरत कधी. तुम्ही जर वापरत असाल तर ठीक आहे. हे पाहू शकता किती पांढऱ्या शुभ्र बनलेल्या आहेत तुरटीही न वापरता. वा, एकदम खुसखुशीत झालेत, मस्तच. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल.